आता वाळू माफियांवर स्थानिक गुन्हे शाखेची करडी नजर. बुलढाण्यात अठ्ठ्याऐंशी लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यामध्ये विनापरवाना व अवैधरित्या गौण खनिज रेतीचे उत्खनन मोठ्या प्रमाणात होत होते. ही सर्व चोरटी वाहतूक पूर्णतः थांबवावी यासाठी जिल्हा पोलीस दल सज्ज झाले असून दिनांक अकरा डिसेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार सुनील अंबुलकर यांनी स्वतः आपल्या पथकाला सोबत घेऊन पोलीस स्टेशन देऊळगाव राजा हद्दीतील संत चोखोमेळा जलाशयातून रेतीची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपल्या जीवाची पर्वा न करता जलाशयाच्या पाण्यात उड्या घेऊन सात बोटी पकडून मोठी कारवाई केली आहे. यामध्ये पाण्याची इंजिन, सिलेंडर, शेगडी, चार ब्रास वाळू असा एकूण अठ्ठ्याऐंशी लाख चव्वेचाळीस हजार रुपयांच्या रेती गौण खनिजासह मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी स्वतः सोबत पोलीस उपनिरीक्षक प्रताप बाजड, शरद गिरी, पुरुषोत्तम आघाव, दिगंबर कपाटे, अमोल वनारे, निलेश राजपूत, मनोज खर्डे, दीपक वायाळ, चालक पोलीस कॉन्स्टेबल विकास देशमुख, निवृत्ती पुंड, पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी पोलीस स्टाफ देऊळगाव राजा यांच्या पथकाने केले. आरसी न्यूज ट्वेंटी फोरसाठी अनिल भगत, बुलढाणा.